नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरामध्ये सध्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या अंतर्गत अनधिकृत बांधकामांवरती हतोडा जो आहे तो पडतोय. मात्र यामध्ये कुठेतरी सर्वसामान्य व्यावसायिक जो आहे तो भरडला जातोय. त्याची काही चुकी नसताना त्यांना नोटीस देखील दिले जात नाहीये आणि नुकसान जो आहे तो प्रचंड प्रमाणात होतोय. याच याच संदर्भात जे आहे आज आपण महत्वाचे अपडेट्स घेणार आहोत. आपल्यासोबत आहे संघर्ष योद्धा निलेशजी येवले सर, जे अनेक वेळेला फेरीवाल्यांवरती अन्याय होत असू द्या नाहीतर बदलापूर शहरामध्ये एखाद्या गरीब जनतेवरती कुठेही गंभीर परिस्थिती उद्भवली तर ते नेहमी तत्काळ हजर असतात. आज देखील अनधिकृत बांधकामांवरती ज्या पद्धतीने कारवाई केली जाते ते त्याच्या संदर्भात त्यांचं मत काय आहे, ते कुठली पावलं उचलतात आपण जाणून घेणार आहोत. सर, काय बोलाल, आज काय माहिती देत आहे बदलापूर शहरात जे काही सुरू आहे त्या संदर्भात काय बोलाल?
अ, बदलापूर नगरपालिकेच्या वतीने आता जी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात जी कारवाई चालू आहे ती कारवाई ज्या पद्धतीने चालू आहे ही प- जी पद्धत आहे ही आमचा समत आहे चुकीच्या पद्धतीने चालू आहे. कारण अ, अनधिकृत बांधकाम असेल तर निश्चितपणे त्यांना नोटीस देणं हे क्रमप्राप्त आहे. नोटीस दिल्यानंतर त्यांना वेळ दिला जातो. एखाद्या जर का व्यावसायिकाला किंवा एखाद्या व्यक्तीला वाटलं की बाबा माझ्याकडे अ, या प्रॉपर्टीच्या संदर्भात अ, पुरावे आहेत, दस्तावेज आहेत, तर तो त्याचा स्टे घेऊ शकतो. आपण पाहिलं की नोटीस एक तर दिल्या गेलेल्या नाहीयेत आणि डायरेक्ट कारवाई केलेली आहे. काही ठिकाणी आपण असं पाहू की नोटीस दिलेल्या लगेचच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी लगेचच कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना वेळ मिळालेला नाहीये. कायदा प्रत्येकाला जो आहे समान आहे आणि त्यामुळे जर का एखाद्यावरती कारवाई करायचं असेल हे प्रशासनाची जबाबदारी, त्याबद्दल दुमत नाहीये माझं आणि त्या बेकायदेशीर कारवाईच्या विरोधात सुद्धा मी नाहीये. परंतु जी पद्धत आहे ही पद्धत कायदेशीर प्रक्रियेनुसार असली पाहिजे, जी मारुती गायकवाड यांनी ती निभावली नाही. दरवेळेस ते त्यांच्या मनमानी कारभार चालवतात. बदलापूर हे ऐतिहासिक अ, शहर आहे आणि सांस्कृतिक शहर आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. आणि अशा या भूमीमध्ये एखादा व्यक्ती, एखादा अधिकारी येतो आणि मनमानी कारभार करून या ठिकाणी अ, दडपशाही निर्माण करतो, अन्याय करतो, तर आमच्यासारखे लोक आहेत ते सहन करू करणार नाहीत. म्हणूनच आम्ही याचा विरोध करत आहोत. आणि अ, आपण पाहिलं की ही जी कारवाई होत होती या कारवाईच्या दरम्यान बऱ्याचशा लोकांना मारहाण झालेली आहे, लागलेलं आहे आणि त्याची कुठलीही प्रकारची सोय नव्हती. तुम्ही पाहिलं की अ, विजेची जे एक स्पार्किंग त्या ठिकाणी होत होती आणि अ, तिकडे कुठलीही एम एस सी बीला कल्पना, पूर्वकल्पना देऊन त्या ठिकाणी ते वीज खंडित करण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं, ते केलं नव्हतं. आणि या दरम्यान कर्मचारी असतील, अधिकारी असतील किंवा एखादा जो ज्याच्यावरती कारवाई होतो तो व्यक्ती असेल, त्यांच्यावरती जर का काही संकट ओढवलं असतं आणि एखाद्याची जीवितहानी झाली असती तर त्याची जबाबदारी इकडच्या नगराध्यक्ष मॅडम आणि इकडचे जे मुख्य अधिकारी आहेत बदलापूरचे त्यांनी घेतली असती का, असा गंभीर सवाल मी या ठिकाणी उपस्थित करतो. दुसरं, या संदर्भात अ, अ, मी ऑलरेडी निवेदन दिलेलं आहे, दोन तारखेलाच मी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये स्पष्ट सांगितलंय, माझा एक व्हिडिओ सुद्धा मी अ, जाहीर केला होता माझ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून आणि त्यामध्ये मी अ, आव्हान केलं होतं मुख्य अधिकारी यांना आणि त्याचबरोबर अ, नगराध्यक्ष मॅडम यांना की आपण ही जी कारवाई जी आहे ती कारवाई अशा ठिकाणी करू नये ज्या ठिकाणी अ, ज्यांचे अधिकृत अ, घोषित केलेले आहेत. अशा काही झोपडपट्ट्या आहेत ज्या ऍसरच्या अंडरमध्ये आहेत किंवा अशा काही अ, घरं आहेत किंवा जागा आहेत ज्या ठिकाणी त्यांच्याकडे सातबारे आहेत, मग सरसकट त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई करणं हे एक प्रकारचं अन्यायकारक आहे. आणि त्याच्यामुळे मी अ, त्यांना पूर्वकल्पना दिली की एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर, दोन हजार पाचच्या अगोदरचे ज्या झोपडपट्ट्या आहेत ते नियमकुल झालेले जी आर प्रमाणे. दुसरी गोष्ट की ज्यांच्याकडे सातबारे आहेत, ज्यांच्याकडे जागा आहेत, ज्याच्यावरती टॅक्स लावलेले आहेत किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी दस्तावेज आहेत त्या प्रॉपर्टी ओनर्सला तुम्ही नोटीस कुठल्या आधारावरती पाठवलेली आहे? तर मला त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं, राजन घोरपडे जे काही त्यांच्या नगराध्यक्ष दालनात त्यांची माझी भेट झाली, त्यांना मी माझं निवेदन सादर केलं, त्याच्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी हायकोर्टच्या आदेशाचा मला उल्लेख केला. हायकोर्टचा आदेश जो आहे आलेला आहे चौऱ्याहत्तर शून्य चार ऑब्लिक दोन हजार चोवीस, याचा मी अभ्यास केला. या आदेशाप्रमाणे एस टी पी साठी आहे. एस टी पी म्हणजे काय की जे सांडपाणीचं रिसायकलिंग करायचे आणि ते रिसायकलिंग करून गार्डनिंगसाठी असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी समजा गरजेचं असेल, प्लांटिंगसाठी असेल, शेती व्यवसायासाठी असेल, तिकडे वापरायचे. ते पाणी सरस कुठल्याही अशा कुणाच्या जमिनीमध्ये किंवा नदीमध्ये सोडू नये अशा पद्धतीची त्यांना कल्पना दिलेली आहे. त्यामुळे हायकोर्टाने यांना फटकार लावली की बाबा तुम्ही एवढे काही बदलापूरमध्ये बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, त्या बिल्डिंगमध्ये तुम्ही ओसी डायरेक्ट कसे दिले, त्यांच्या एस टी पीची व्यवस्था तुम्ही का केली नाही? आणि त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून एक कमिटी या ठिकाणी आली, त्या कमिटीने पूर्ण त्याचा अहवाल मागितला. त्यावेळेला त्यांनी जवळजवळ चारशे सदुसष्ट असे यादी बनवली आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जे राजनीतिक राजकीय नेत्याच्या प्रभावामधले जे प्रॉपर्टी आहेत ते वगळल्या गेलेले आहेत. म्हणजे एखाद्याला इकडे जर का नोटीस दिली तर त्याचा बाजू जर का राजकीय प्रभावामध्ये आहे तर तिथे त्यांना ते लोकांनी नोटीस नाही दिलेली आहे, जाणीवपूर्वक केलेले आहे आणि हे सगळं म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी होतं.
हे सगळं असं वाटतं.
मी तर असं म्हणेन की बघा, सत्ताधारी आहे, विरोधक आहेत, हे दोघं या ठिकाणी मोठ्या ताकदीचे आहेत. जर का कारवाई होत होती आणि अशा पद्धतीची चुकीची कारवाई होत होती तर चुकीच्या पद्धतीने होणाऱ्या कारवाईसाठी आपण थांबणं हे आपलं थांबवणं हे आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य. दुसरी गोष्ट काय की मी ज्या वेळेला घोरपडे साहेबांशी बोललो तर त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याचं खरंच मी त्यांचं त्याबद्दल खूप आभार मानतो की त्यांनी पूर्वीसारखं आम्हाला अशी ट्रीटमेंट दिली नाही, त्यांनी चर्चा केली, आमचे मुद्दे समजून घेतले, त्यांनी अशी शाश्वती दिली की आबा आम्ही तुमची मुख्याधिकाऱ्यांबरोबर चर्चा घडवून आणू आणि त्या दालनामध्ये तुम्ही ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना घेऊन या आणि मग तुम्ही चर्चा करू शकता. मग त्या अनुषंगाने आम्ही त्या पद्धतीने मी रमेश सोयशे साहेब जे आहेत ते बांधकाम सभापती आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्याचबरोबर आमचे स्थानिक नगरसेवक शैलेश वडनरे असतील, गणेश राणे असतील, पप्पू मोरे असतील, यांच्याशी पण चर्चा केली आणि त्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. ती जी काही कारवाई त्या तिकडची होती ती तात्पुरती आम्ही थांबवली. आज तुम्ही पाहिलं असेल, घोरपडे साहेब असतील, रमेश सोशे आहेत, यांनी निवेदन देऊन मुख्य अधिकाऱ्यांना ती कारवाई थांबवण्याचं काम केलेलं आहे. तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं धन्यवाद व्यापन करतो की बाबा त्यांनी आमच्या या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी तातडीने ही कारवाई थांबवली.
पण ज्यांचं नुकसान झालेलं आहे, खूप नागरिकांचं वीस वीस लाखांपर्यंत नुकसान झालेलं आहे, त्यांचं आता काय होणार?
बघा, जी कारवाई झालेली ही कारवाई द्वेष भावनेने केलेली असं माझा स्पष्ट आरोप आहे. कारण जर का एखादा व्यक्ती म्हणतो की बाबा मी माझं सामान काढून घेतोय, मला थोडा वेळ द्या, तर हे समंजसपणाची भूमिका असली पाहिजे. बदलापूर हे खूप मोठी एकदम डेव्हलप सिटी नाहीये, इथे ग्रामीण परिस्थिती आहे, इथे बरेचसे गाववाले आहेत, तिकडचे स्थानिक आहेत, इथे बऱ्याचशा लोकांची अशी धारणा आहे की परप्रांतीय वाढलेले आहेत आणि त्या लोकांवरती कारवाई, गाव गाववाल्यांवरती पण कारवाई झालेली आहे, परप्रांतीयांवरती पण कारवाई झालेली आहे. कारवाई होताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव होत नाही, कारण संविधान जे आहे हे प्रत्येकाला समान अधिकार देतं, वाचवण्यासाठी सुद्धा आणि लढण्यासाठी सुद्धा आणि कारवाई करण्यासाठी सुद्धा.
काय कशी भूमिका असणार आहे? काय आपण वकील वगैरे देखील बोलवणार आहात दुपारी असं आम्हाला माहिती मिळाली.
हो, आज आम्ही संध्याकाळी उच्च न्यायालयाचे आमचे वकील आहेत त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. I L P Indian legal professional असोसिएशनचा मी महाराष्ट्र प्रभारी आहे आणि वकिलांना त्या ठिकाणी आमंत्रण केलेलं आहे. ज्येष्ठ आमचे पदाधिकारी येणार आहेत आणि त्या ठिकाणी ज्या ज्या लोकांचं नुकसान दिलेलं झालेलं आहे त्या झालेल्या नुकसानाची आम्ही पूर्ण यादी यादी बनवून त्या लोकांच्या नुकसान भरपाईसाठी आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत. त्यासाठी रिट पिटिशन जर दाखल करायचं असेल तर रिट पिटिशन किंवा पी I L दाखल करण्याची गरज पडत असेल तर त्या पद्धतीने करू. दुसरी एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये की ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर केला त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे अशी पण आपली मागणी असेल. आणि माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे या ज्या प्रॉपर्टी आता डेव्हलप झालेल्या आहेत किंवा ज्यांचे बांधकाम झालेले आहेत, ऑलरेडी नगरपालिकेच्या माध्यमातून परमिशन घेऊनच झालेले आहेत बऱ्यापैकी. तर मग ज्या ज्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याच्यासाठी परमिशन दिलेले आहे, मग ते बिल्डिंग असतील, शेड असतील, दुकान असतील, गाळे असतील किंवा घरे असतील, चाळी असतील, तर हे जे काही डेव्हलपमेंट झालेले आहे त्यासाठी अधिकाऱ्यांची ज्यांची सिग्नेचर आहेत त्यांची सगळी माहिती काढून डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागली पाहिजे आणि ते जे अधिकारी ज्यांनी याची परमिशन दिलेली आहे, अनधिकृत बांधकाम करण्यासाठी परवानगी दिलेली आहे, त्या अधिकाऱ्यांना पहिले निलंबित केलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे.
चारशे एकतीस बांधकाम अनधिकृत बांधकाम बदलापूर शहरामध्ये आहे. दोन दिवसात आपण बघतोय फक्त निवडक काहींवरती कारवाई झालेली आहे. काय वाटतं आता पुढचे जे ते स्थगित केले जाईल की नेमकं त्यांच्यावरही कारवाई होईल? नोटीस देऊन होईल की न नोटीस देता काय होईल?
बघा, बदलापूरच्या विकासाच्या संदर्भात माझं नेहमी प्राधान्य आणि सहकार्य राहणार आहे. मी आता राजन घोरपडे साहेब असेल, वामन म्हात्रे साहेब असेल यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना मी विनंती केली की आपण समंजसपणाची भूमिका घ्यावी, आम्ही समंजसपणाची भूमिका घेऊ.
संघर्ष करणं आमचा उद्देश नाही, उद्देशासाठी संघर्ष करणं आमचं काम आहे. त्याच्यामुळे जर एखाद्यावरती अन्याय होत असेल तर मी बघणार नाही समोर व्यक्ती कोण आहे, कुठल्या पक्षाचा नेता आहे, कुठला अधिकारी आहे, मला विरोध करावा लागणार, कारण हे संविधानिक काम आहे आणि ते मला करावंच लागणार. लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावून काम करतोय. आणि अशा वेळेला जर का तुम्ही एखादी मिटिंग बोलवली, आम्हाला तिकडे आमंत्रित केलं, तर आम्हीही आमच्या पद्धतीने आमंत्रण करू लोकांना, आम्ही त्या ठिकाणी लोकांना आव्हान करू, विनंती करू की बाबा या या अशा काही याद्या आलेल्या आहेत आणि याद्याप्रमाणे तुम्ही तुमचे जे शेड आहेत ते काढून घ्यावं आणि त्यांना वेळ दिला तर निश्चितपणे लोक तुम्हाला सहकार्य करतील. पण ही पद्धत चुकीची आहे आणि म्हणूनच आता आम्ही या संदर्भात वकिलांच्या माध्यमातून कोर्टामध्ये ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि जे अधिकारी यांनी याच्यामध्ये आणि व्यावसायिक सुद्धा, ज्या व्यावसायिकांनी बिल्डरांनी याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत, याच्यामध्ये पैसे कमवलेले आहेत, त्या व्यावसायिकांवरती आणि जे अधिकारी ज्यांनी याच्यामध्ये परमिशन दिलेली आहेत पैसे घेऊन, त्या सर्वांवरती इन्क्वायरी लावून त्या लोकांना निलंबित करणार, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी करणार आहोत.
बदलापूरमध्ये आता जे काही नागरिक घाबरलेले आहेत भरपूर, ज्यांच्याकडे सातबारा आहे त्यांचं म्हणणं आहे त्यांनी टॅक्स भरले, विषय दोन्ही वेगळे असतील, परंतु जे काही नागरिक ज्यांना आता समजत नाही या अधिकृत यादीमध्ये अनधिकृत यादीमध्ये सुद्धा त्यांचं नाव नाहीये, त्यांना तुम्ही काय सांगाल, नेमकं काय करायला पाहिजे त्यांनी?
मी त्यांना विनंती करतो की या सर्व कायदेशीर प्रक्रिया आहे आणि कायदेशीर प्रक्रियेसाठी आपण सर्व लोकांनी एकत्र यायला पाहिजे आणि बदलापूरमध्ये येणाऱ्या काळामध्ये अशा परिस्थितीसाठी एक संघर्ष समिती निर्माण करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम आणि बदलापूर ग्रामीण अशा पद्धतीचे काही महत्वपूर्ण पदाधिकारी किंवा काही प्रतिनिधी नियुक्त करून जे लोक खऱ्या अर्थाने समाज हितासाठी, नागरिकांच्या हितासाठी कार्य करणार आहेत अशांना एकत्र करून काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही हे जे काही लीगल तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी तयार आहोत, त्यासाठी आज आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालेली असे सर्व प्रभावित दुकानदार असतील, घर मालक असतील किंवा जागी मालक असतील त्यांना आम्ही आमंत्रण करतो. श्री सिद्धी चैतन्य अपार्टमेंटला माझं ऑफिस आहे, संविधान चौक कात्रप या ठिकाणी, कीर्ती उदय बिल्डिंगच्या समोर, बदलापूर पूर्व कात्रप बिकानेर जे आहे त्याच्या पाठीमागे. तर मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो, आमंत्रण करतो की आपण संध्याकाळी साडेसात वाजता या मीटिंगसाठी उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी उच्च न्यायालयाचे वकील येणार आहेत, बरेचसे आमचे इतर वकील सुद्धा येणार आहेत, कोकण प्रभारी सुद्धा येणार आहेत आणि त्यानंतर आम्ही त्या मीटिंगमध्ये सर्वांची यादी भरून पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आपण सर्वांनी यावं, तुम्हाला न्याय देण्याची भूमिका आम्ही भूमिका आम्ही घेत आहोत. आपल्या सहकार्याने निश्चितपणे या बदलापूरच्या सर्व प्रभावित लोकांना आम्ही न्याय नेऊन मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली.